साता जन्माची पुण्याई बहिणाबाई.
रवींद्र वस्त्र निकेतन घेऊन आले लाडकी बहीण रक्षाबंधन सेल. महाराष्ट्र हादरवून टाकणाऱ्या भन्नाट ऑफर्स 4 ते 17 ऑगस्ट. 600 रुपयांची तक्षशिला पैठणी फक्त 216 रुपयात. क्रंची इन्स्टा ट्रेंड साडी फक्त 441 मध्ये. डोला सिल्क साडी फक्त 396 मध्ये. कल्याणी सिल्क साडी फक्त 693 मध्ये. विशाल साडी 749 मध्ये. लेडीज ट्रेंडिंग कॉर्ड सेट फक्त 296 रुपयात. थ्री पीस ड्रेस फक्त 396 मध्ये. जेंट्स शर्ट एक घ्या एक मोफत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे व शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
हरोली येथे रक्षाबंधन निमित्त मोफत नेत्र तपासणी व रक्तदान शिबिर उत्साहात संपन्न. हरोली येथे रक्षाबंधनच्या पार्श्वभूमीवर स्वर्गीय डॉक्टर स्नेहल विजय किनीकर उपाध्ये यांच्या स्मरणार्थ मोफत नेत्र तपासणी व मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिराचं तसेच ॲडव्होकेट बाबासाहेब कुचनुरे यांच्या पुण्यतिथीनिमित्त व ॲडव्होकेट रावसाहेबजी चौगले यांच्या स्मरणार्थ भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं. हे उपक्रम वीर सेवा दल, वीराचार्य मित्रमंडळ आणि वीर महिला मंडळ यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित करण्यात आलं होतं.
या शिबिरास ग्रामस्थांचा मोठा प्रतिसाद मिळाला. विशेषतः महिलांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. एकूण 72पेक्षा अधिक महिलांनी रक्तदान केले, तर एकूण 75 नागरिकांनी नेत्र तपासणीचा लाभ घेतला. यामध्ये 15 रुग्णांची मोतीबिंदू शस्त्रक्रिया करण्यात येणार आहे. या उपक्रमामुळे ग्रामीण भागातील गरजू रुग्णांना मोफत आरोग्यसेवा मिळाल्याने ग्रामस्थांनी आयोजकांचे विशेष कौतुक केलं. सामाजिक बांधिलकी जपत अशा स्वरूपाचे उपक्रम सातत्याने राबवण्याची गरज असल्याचे उपस्थित मान्यवरांनी नमूद केलं आहे. शिबिराच्या यशस्वी आयोजनासाठी सर्व स्वयंसेवकांनी मोलाचे योगदान दिलं. MAHANKARYA NEWSसाठी हरोलीहून तुषार गुजरे.